सारंग सौमित्राला म्हणतो, अरे दादा असं काय म्हणतोयस? आताच वहिनी ऐश्वर्याला काय म्हणाली ऐकलंस ना तू, त्यांच्या आईचं काय झालं ते? आणि त्यावर सौमित्र म्हणतो, असतील लता काकू या जगात असतील, त्या या जगात नाही आहेत हे आपण आताच ठरवून टाकायला नको. ह्या सगळ्यांचं बोलणं ऐकून जानकी टेन्शनमध्ये येते आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, जानकी हे बघ, आपण तुझ्या आईला शोधून काढू, तू नको टेन्शन घेऊ आणि त्या जिथे कुठे असतील ना तिथे सुखरूप असतील. आणि इकडे लताबाईला बांधलेल्या ठिकाणी त्या ओरडत असतात, अरे इथे कुणी आहे का, सोडवा मला, सोडवा, नाही तर मला मारून तरी टाका, असं त्या रडत रडत म्हणत असतात. का ठेवलंय मला इथे, मला कोणीतरी उत्तर द्या, आहे का तिथे कुणी? लताबाई परत ओरडतात, सोडवा सोडवा मला, कोणीतरी सोडवा. आणि तेवढ्यामध्ये माया आवाज देते, काकू, आणि लताबाई शांत होते. मायाला तो मास्कमॅन घेऊन आलेला असतो. मायाचे हात मागून बांधलेले असतात. ते पाहून लताबाई माया म्हणून रडतात. लताबाई म्हणतात, माया तू आलीस, ह्याने आणलं बाई तुला. आणि माया हो मध्ये मान हलवते. लताबाई त्या मास्कमॅनला म्हणते, आता तरी अक्कल आली तुला, तू का ताटातूट केली होतीस आमची, काय मिळालं तुला हे सगळं करून? आणि तो मास्कमॅन खिशातून पिस्तूल काढून लताबाईवर रोखतो आणि म्हणतो, थोडी शांतता मिळाली, परत काही गडबड करायचा विचारसुद्धा आणू नका मनात. तो मास्कमॅन त्यांना धमकी देऊन तिथून निघून जातो. माया गुडघ्यावर रडत रडत खाली बस लताबाईच्या मांडीवर डोकं ठेवून खूप रडते. रडत रडत माया म्हणते, काकू मला खूप भीती वाटते हो, हा माणूस काय करणार आहे आपलं, आपल्याला का बांधून ठेवलंय, का आपल्या मागे लागलाय, मला सहन होत नाहीये आता. आणि त्यावर लताबाई म्हणतात, शांत हो बाळा, शांत हो, देवावर विश्वास ठेव, सगळं ठीक होईल. एवढं सगळं होऊन सुद्धा त्याने आपले श्वास जिवंत ठेवलेत, इथून बाहेर पडायची संधी सुद्धा तोच आपल्याला देईल. लताबाई स्वतःचं आणि मायाचं सांत्वन करत असते. आणि इकडे जानकी ऋषिकेशला म्हणते, कशी शांत हो ऋषिकेश, आपल्या घरावरचं संकट टळेल असं वाटतच नाहीये मला. ती ऐश्वर्या शांत बसल्यातली नाहीये, तिच्यातलं आणि माझ्यातलं युद्ध अजून संपलेलं नाहीये. हे युद्ध तेव्हाच संपेल जेव्हा तिचा एक तर जीव जाईल नाही तर माझा जाईल. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, जानकी काही काय बोलतेस ग, तुझा जीव जाईपर्यंत मी काय स्वस्थ बसून राहायचंय का? जानकी म्हणते, या घरावरचं संकट आता मी नाही पाहू शकत. ती ऐश्वर्या आता जखमी नागिन झालीये, कधी कुठल्या बिळातून निघेल आणि कधी फणासमोर काढून उभी राहील ना ते सांगता येत नाही. ती आपल्याला डसल्याशिवाय राहणार नाही. इतकं सगळं होऊन सुद्धा ती कुठल्या तोऱ्यात गेली हे पाहिलेत ना? जाता जाता ती सगळ्यांसमोर तिचा गुन्हा कबूल करून गेलीये. जानकीला आठवतं ऐश्वर्या कशी म्हणते, या लबाड राणीने तुझ्या आईचा जीव घेतलाय जानकी. आणि जानकी रडत असते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, तुझी आई जिवंत आहे जानकी. ऋषिकेश जानकीला म्हणतो, तू तिच्याकडे पाहिलं नसतील, तिला ऑब्झर्व केलं नसतील, पण मी केलंय. माझं गट फिलिंग सांगतंय तुझी आई जिवंत आहे. त्यावर जानकी रडत रडत म्हणते, हे कसं शक्य आहे, तिनं सगळ्यासमोर कबूल केलंय आणि तिच्या मोबाईलवर आलेला तो मेसेज. त्यावर ऋषिकेश म्हणतो, अगं हे सगळं खोटं आहे, ती खोटारडी आहे, ओळखत नाही का तिला आपण? तो फक्त एक मेसेज होता बस, ह्या पलीकडे काहीच नाही. ऋषिकेश पुढे म्हणतो, इतके दिवस झाले तुझ्या आईला शोधतोय आपण, पोलीस शोधतायत, त्यांची बॉडी अजून सापडलेली नाहीये, ह्याच्यावरून अंदाजा नाही लागता येत की तुझी आई जिवंत आहे. ऋषिकेश जानकीची समजूत काढीत म्हणतो, तू नको काळजी करू, आपण नक्की शोधू त्यांना.
जानकी म्हणते, देव करो आणि तसंच हो. आणि परत म्हणते, ही ऐश्वर्या खरंच विश्वास ठेवण्याच्या लायकीची नाहीये. खरं तर आपण सावध राहायला हवंय. आपण घराच्या बाहेर तिला काढलं याचा अर्थ असा नाही की ती गप्प बसेल. ती कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्याला त्रास देणारच. आता आपल्याला सावध राहायला हवंय. आणि इकडे ऐश्वर्या रस्त्यावर चालत असते, तिच्या तिच्या विचारात असते. जे काही लग्नामध्ये घडलं ते तिला आठवत असतं. जानकी तिला म्हणते, हो हे सगळं मी केलं, मुद्दाम सगळं ठरवून केलं. दोघींची काट्याने झालेली लढाई तिला आठवते. जानकी म्हणते, तू माझ्या कुटुंबाला तोडायला आली होतीस ना, आता मी तुला तोडणार. जानकी ऐश्वर्याला घराच्या बाहेर ढकलून देते आणि म्हणते, तुझी जागा इथेच आहे ऐश्वर्या, तुला आमच्या घरामध्ये जागा नाही. आणि ऐश्वर्याच्या पाठीमागून एक फोर व्हीलरवाला हॉर्न वाजवत असतो. तिचं त्याच्याकडेही लक्ष नसतं. तो म्हणतो, ए माय, तुला दिसत नाही? मरायचं तर तिकडं जाऊन मर की, माझ्या गाडीखाली कशाला? तरी ऐश्वर्या शांत पुढं चालतच असते, तिचं कशाकडं काहीच लक्ष नसतं. आणि तो माणूस पुढे म्हणतो, उगाच डोक्याला ताप आमच्या, मूर्ख कुठली. हे ऐकून ऐश्वर्या रागाने त्याच्याकडे पाहते आणि तो माणूस तिथून निघून जातो. ऐश्वर्या तिथूनच रस्ता क्रॉस करून पलीकडे जाते. आणि इकडे सुमित्रा आई कपाटामध्ये कपडे ठेवत असतात. तिकडून म्हातारी ओरडत येते, सुमित्रा काय ग, तू माझी लेक आहेस की कोण आहेस? आई म्हणते, अगं शांत हो जरा, काय झालंय सांग. आणि त्यावर म्हातारी म्हणते, अगं तू माझी लेक आहेस ना, सारंग जिवंत होता ना, तू ही गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवलीस? सख्या आईला सांगावं असं का नाही वाटलं तुला? त्यावर सुमित्रा आई म्हणते, नाही वाटलं. तेव्हा माझी जन्मदात्री आई दुसऱ्याचीच ओझे वाहण्यास मजबूर होती. आणि त्यावर आजी म्हणते, गप्प बस. दोघीची चांगली तू मी चालत असते. सुमित्रा आई म्हणते, दरवेळेस तू ऐश्वर्याची रीग ओढत होतीस. त्यावर म्हातारी म्हणते, कारण तू जानकीची बाजू घेत होतीस. आणि परत सुमित्रा आई म्हणते, हो तिची बाजू सत्याची होती. त्यावर म्हातारी म्हणते, सत्य नुसतं कुरवाळून चालत नाही, ज्याच्या पाठीशी आपण उभे आहोत तो माणूस काय लायकीचा आहे ह्याला महत्त्व आहे. सुमित्रा आई म्हातारी पुढे हात जोडते आणि म्हणते, कमाल झाली हा आई तुझी, धन्य आहेस बाई खरंच. एवढा सगळा प्रकार होऊन तुला त्या ऐश्वर्याचाच पुळका येतोय. सुमित्रा आई म्हातारीला म्हणते, अगं किती खोटं बोलली ती, सारंगचं बाळ पोटात आहे असं म्हणाली, या घराची प्रॉपर्टी सगळी स्वतःच्या नावावर करून घेतली, सतत या घरावर संकट कसं येईल हेच बघत राहील, आणि एवढं सगळं होऊन तुला तिचाच पुळका येतो. त्यावर म्हातारी म्हणते, नाही अजिबात नाही, पण एवढं सगळं करून आपल्या हाती काय राहिलं? एवढं सगळं होऊन ऋषिकेश आणि जानकी एकत्रच आहेत आणि संसार कुणाचा मोडला? सारंगचा. त्यावर आई म्हणते, अगं त्याचा संसार होता का? तिनं फक्त फसवलं, वापर करून घेतला सारंगचा. सुमित्रा आई म्हातारीला म्हणते, ती मुलगी कोणाचीच नाही होणार, जी स्वतःच्या आई वडिलाची झाली नाही ती आपली होणार आहे का? आणि हे बघ, तुला अजूनही तिच्याच बाजूने बोलायचं असेल ना तर मला तुझी बॅग पॅक करून कोकणामध्ये पाठवून द्यावं लागेल. आणि तेवढ्यामध्ये नाना येतात, दोघीचं बोलणं ऐकून घेतात. हे ऐकून म्हातारीचा चेहरा उतरतो आणि आई म्हणते, जा तू दमली असशील ना, जाऊन आराम कर जा. आणि म्हातारीने जायला निघते, तोच समोर नाना असतात. नानाला हात जोडून म्हणते, बरे आहात ना? नाना म्हणतात, हो तुमच्या आशीर्वादाने बरं आहे. नाना आईला म्हणतात, खरंच कमाल वाटते मला, एवढं सगळं होऊनही तुझ्या आईची ऐश्वर्यावरची माया काही कमी होत नाही. त्यावर आई म्हणतात, बघितलं ना तुम्ही, ऐकलं ना सगळं? आणि त्यावर परत नाना म्हणतात, मला तुझी आज खरंच खूप कमाल वाटते, कौतुक वाटते तुझं की तू हा निर्णय आईला ऐकवलास. नाना पुढे म्हणतात, त्या ऐश्वर्याला आपण घराच्या बाहेर काढून काही चूक केली नाही, या घरावरचं एक संकट आलेलं टळलं म्हणायचं. हात जोडतात.
आणि इकडे ऐश्वर्या तिच्या आईकडे जाते. कावेरी काकू दरवाजा उघडतात आणि म्हणतात, ऐश्वर्या तू आणि अशी तयार होऊन कुठे गेली होतीस? तरी ऐश्वर्या गप्प. ऐश्वर्या एक शब्दही न बोलता सरळ तिच्या बेडरूममध्ये निघून जाते. तिच्या ड्रेसिंग टेबलवरलं सामान, कॉस्मेटिक वगैरे सगळं सगळं फेकून देते आणि ती स्वतःला आरशामध्ये पाहते. बांगड्या, गजरे बिजरे काय जे काय लावलेलं असतं तिनं पटापटा पटापटा काढून काढून फेकून देते. ती तलाचा एक फ्लोअर पाट घेते आणि आरशावर फेकून मारते. जानकीचं बोललेलं तिला आठवतं, आमच्या या घरात तुला जागा नाही. आणि एवढे जोरात चिरकते माझ्या कानातून कानटाळी बसते मला. दुसऱ्या दिवशी सकाळी नाना टेबलवर बसलेले असतात आणि जानकी सगळ्या घरामध्ये धूप फिरवते. नाना म्हणतात, खूप दिवसांनी अशी पवित्र सकाळ आपल्या घरामध्ये येते. सारंग पण तिथे बसलेला असतो. सारंग जाम खुश असतो. जानकी म्हणते, नाना सकाळ जशी पवित्र असते तशी हेल्दी सुद्धा असायला हवी.
पवित्र.
त्यावर नाना म्हणतात, म्हणजे तू मला काढा प्यायला लावणार आहेस तर. आणि हे ऐकून सुमित्रा आई सारंग दोघेही हसतात. जानकी नानाला म्हणते, घ्या घ्या तुमचा काढा तयार आहे. आईला म्हणते, आई तुमचा नाश्ता तयार आहे आणि चहा पण. नाश्ता केला की औषधं घ्यायची. त्यावर आई म्हणते, हो हो घेईल घेईन, खायला तर पाहिजेच ना, न खाऊन कसं चालेल.
नाना म्हणतात, अरे ह्या गोळ्या परवतात पण हे काढा नको. <laughs>
आई म्हणते, अहो घ्यावा तर लागेलच ना, शरीरासाठी चांगलं असतं आणि नाही घेतला तर जानकीचं लक्ष असतं आपल्याकडं.
CCTV सारखं.
आणि तेवढ्यामध्ये अवंतिका, सौमित्र आणि ऋषिकेश येतात. सारंग म्हणतो, ए वहिनी मला पण चहा दे ना तुझ्या हातचा. सौमित्र जानकीला म्हणतो, मला पण काहीतरी चमचमीत खायला दे ना. आणि त्यावर अवंतिका म्हणते, आजकाल तू आरबट चरबट खूप खायला लागलायस हा. आणि नाना म्हणतात, अरे त्यापेक्षा काहीतरी हेल्दी प्यायला दे, आवडेल का तुला? हा घे माझा काढा. आणि त्यावर सौमित्र म्हणतो, तुमचा काढा माझ्यावर थोपवू नका हा नाना. जानकी म्हणते, नाना तुम्ही वकिलाशी बोलता एवढं लक्षात ठेवा. आई म्हणते, तुझ्यामुळंच आम्हाला हा दिवस बघायला मिळतोय बघ.
मित्रांनो हो ऐका, मला वाटते ना आजचा एपिसोड खूप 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 फनी आहे. आणि वाटतंय नाही, सॉरी ते चुकीचं तोंडातून निघालं, ते काय मला म्हणायचं होतं की आहे. आणि ना तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब काहीच करा नाही, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा नाही आहात. लवकर करा, फक्त व्हिडिओ बघून जाऊ नका, हो ना.
आणि नाना म्हणतात, काही म्हण जानकी, पण या घराला घरपण आहे ते फक्त तुझ्यामुळेच. आणि नाना म्हणतात, खरंच तुझं करावं तितकं कौतुक कमीच आहे बघ. जानकी म्हणते, बस बस नाही तर मी शेफारेल हा. आणि त्यावर आई म्हणते, अगं तू सगळं एवढं केलंयस घरासाठी, मग तुझे लाड कौतुक व्हायलाच हवेत ना.
बॅकग्राऊंडमध्ये असं छानसं सॉन्ग असतं घरोघरी मातीच्या चुलीचं.
जानकी म्हणते, मी तर ते अगदी हक्काने करून घेईल हा, पण मी हे सगळं एकटीने नाही केलंय, ह्याच्यामध्ये मला तुमचाही सहभाग लागला. आणि आई म्हणते, एवढं सगळं होऊनही तुझ्या मनात एक सल आहे हो ना? अगं जानकी नको काळजी करूस, तुझी आई नक्की सापडेल. आई म्हणते, लताबाई लवकर सापडाव्यात म्हणून मी देवीला नवससुद्धा बोलली आहे, मी देवीच्या दर्शनाला जाणार आहे कोल्हापूरला. आणि जानकी म्हणते, हो का?
ऋषिकेश म्हणतो, आता हे काय आणि हे कधी ठरलं? त्यावर नाना म्हणतात, हो ना सुमित्रा, तू मला सुद्धा काहीच बोलली नाहीस. आई म्हणते, अहो मी एकटीच जाणार आहे, तुम्हाला कशाला नेऊ उगाच दगदग. आई सारंगला म्हणते, तू मला बस स्टॉपला सोडवायला ये, मग माझं मी जाईल. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, अगं आई एवढी दगदग करत जायची काय गरज आहे, आपली गाडी घेऊन जा ना. आणि त्यावर आई म्हणतात, अरे देवीच्या दर्शनाला जायचं आहे, चेन करत कशाला जायचं आहे, बसने जाईल, 2 दिवसामध्ये परत येईल. आणि परत सारंगला म्हणते, तू सोडशील ना मला बस स्टँडपर्यंत? आणि सारंग म्हणतो, हो ठीक आहे. आणि त्यावर लगेच जानकी लगबगीने म्हणते, आई आई एक मिनिट हा, मी आलेच. जानकी कुंकाची डबी घेऊन येते आणि म्हणते, आई देवी आईच्या पायावर हे कुंकू वाल, देवी आईच्या कृपेमुळेच माझं सौभाग्य आज बळकट आहे.
बॅकग्राऊंडला म्युझिक असतं.
जानकी आईला म्हणते, पोचलात की मला फोन करा हा. आणि सुमित्रा आई म्हणते, बघितलं ना, हिला सगळ्या जगाची काळजी असते, तू माझी काळजी सोड, तू स्वतःची काळजी घे, घराची जबाबदारी मी तुझ्यावर सोडून जाते असं म्हणते. आणि आई म्हणते, मी येते आता. नाना म्हणतात, ते पेटीतला आंबा नासका आंबा जसा बाहेर काढून चांगले आंबे राहतात ना, तसं झालंय बघा आपल्या घरात.
कामुनगी ना ऐश्वर्या, मला म्हणायचं आहे कामून की ऐश्वर्या एक नासकं फळच होतं, ते बाहेर काढून केलं ना मग सगळं घर चांगलं झालं बघा. जानकी म्हणते, हो पण त्या नासक्या फळाचा वास टिकून राहू नये, चिटकून राहू नये म्हणून पण काहीतरी करावं लागेल बहा. ऋषिकेश विचारतो म्हणजे?
आणि जानकी म्हणते, मी त्या ऐश्वर्याबद्दल बोलतीये, त्या ऐश्वर्यावर आपल्याला सगळ्यांनीच करडी नजर ठेवावी लागणार आहे, ती काय गप्प बसणाऱ्यातली नाहीये. आणि इकडे कावेरी काकू ऐश्वर्यासाठी कॉफी घेऊन आलेले असतात आणि तिथला पसारा पाहून त्या घाबरतात, म्हणतात,
आणि कावेरी काकू असं करून बोलत असतात.
हे समजा काय झालं, कुठे गेली ही पोर? बाहेर ऐश्वर्या त्या मास्क मॅनला भेटलेली असते आणि तो मास्क मॅन ऐश्वर्याला म्हणतो, मी दिलेल्या टास्कमध्ये तू फेल झालेली आहेस ऐश्वर्या, ना तू लग्न केलंस ना तू प्रॉपर्टी पेपर मिळवलेस, मग हे पडलेलं तोंड घेऊन कशाला आलीस? ऐश्वर्या म्हणते, कारण मला पैशाची गरज आहे, मला त्या जानकीला धडा शिकवायचा. तो मास्क मॅन म्हणतो, कोण कोण समजतेस तू कोण मला? आ तुझी पर्सनल बँक? तुझ्या जीवाला तर लाज अजिबातच नाहीये, फेल झाली आहेस तू आणि तोंड वर करून पैसे मागतेस माझ्याकडे. ऐश्वर्या म्हणते, हे बघा माझा नाही इलाज आहे म्हणून मी आली आहे तुमच्याकडे. आणि त्यावर तो मास्क मॅन म्हणतो, मी जर पैसे नाहीच दिले तर तू काय करणार आहेस? ऐश्वर्या म्हणते, मी त्या रणदिवेला नाचूच करण्यासाठी आकाश पाताळ एक करेल, पण मला आता पैसे हवेत, मला तुमच्या मदतीची गरज आहे, मी तुमच्या मदतीशिवाय काहीच करू शकत नाही. आणि त्यावर तो मास्क मॅन म्हणतो, बोल किती पैसे हवेत? आणि ऐश्वर्या म्हणते, 10 लाख. ऐश्वर्या म्हणते, जे तुम्ही मला 50 करोड देणार आहात ना, त्यातून 10 लाख मॅनेज करूया. ऐश्वर्या पुढे म्हणते, मी रणदिवेची प्रॉपर्टी फक्त तुमच्याच नावे होईल याची दक्षता घेते आणि ते पेपर लवकरात लवकर मिळून तुमच्या ताब्यात देईल. मास्क मॅन म्हणतो, ठीक आहे, ह्यावेळेस मदत करतो मी तुझी, पण रणदिवेची प्रॉपर्टी जर माझ्या ताब्यात नाही आली तर तुझ्या सगट सगळी प्रॉपर्टी कशी ताब्यात घ्यायची ह्याची सोय मी बरोबर करेल.
ऐश्वर्या म्हणते, मी ती वेळच येऊ देणार नाही. आणि तो मास्कमॅन म्हणतो, हे सुद्धा ती वेळच ठरवेल. तो मास्कमॅन गाडीमधून एक बॅग काढतो आणि बॅगमधले काही बंडल्स ऐश्वर्याच्या हातात देतो. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सयाजीराव जेलमध्ये पडलेले असतात आणि तिथे एक हवालदार येऊन म्हणतो, ओ चला उठा आता. आणि सयाजीराव म्हणतात, बोल. तो हवालदार म्हणतो, बेल झाली आहे तुमची. नितीन पवारचा ऋषिकेशला फोन येतो. नितीन पवार म्हणतात, तुम्ही जरा सगळेच सावध राहा. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, सावध राहा म्हणजे? आणि नितीन पवार म्हणतात, ती ऐश्वर्या त्या सयाजीरावाला बेलवर घेऊन गेली असं कळले. ऋषिकेश म्हणतो, काय? आणि पवार म्हणतात, हो. आणि जरा सारंगला प्रोटेक्ट करा. पवार आशीर्वाद बंगल्यामध्ये येतात, एक कागद त्यांच्या हातात देतात आणि म्हणतात, बोला ना साहेब. आणि पवार म्हणतात, कोर्टाने उद्याची तारीख लावली आहे. ऋषिकेश म्हणतो, आपल्याकडे कुठला पुरावा नाहीये, काय बाजू मांडणार आहोत आपण कोर्टामध्ये? मैत्रिणी, आजचा एपिसोड Gharo Ghari Maticha Chuli याचा फुल एपिसोड तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपला व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर एक सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि आवडलाच तर एक लाईकही करा. भेटूया आपण उद्याच्या एपिसोडमध्ये.